शिल्पकार. भारताचे.
वाहन थांबवण्यासाठी कोणता रंग वापरला जातो? हा, आरती आरती ये इकडं चल. Very good. माता की जय हा नारा कोणत्या देशाचा आहे? भारत माता की जय हा नारा कोणत्या देशाचा आहे?
महाराष्ट्राचा.
उत्तर चुकलेलं आहे. पण आता हॉकी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे?
जपान.
उत्तर चुकलेलं आहे. उत्तर बरोबर आहे. झाडाच्या वाढीसाठी कशाची आवश्यकता असते? कशाची आवश्यकता असते? सांगत उत्तर बरोबर आहे. 2 आणि 2 किती होतात?
4.
उत्तर बरोबर आहे. घड्याळात किती काटे असतात?
3.
उत्तर बरोबर आहे. 3 प्रश्नाचे उत्तर बरोबर दिली. आपण ऑक्सिजन घेतो, कोणत्या शरीराच्या अवयवाने आपण ऑक्सिजन घेत असतो?
नाक.
उत्तर बरोबर आहे. 4 प्रश्नाचे उत्तर बरोबर दिली. तिच्यासाठी आता शेवटचा प्रश्न, जर का तो बरोबर दिला तर तुला 5 रुपयाचं नाणं कॉईन तुला मिळेल. पाचवा प्रश्न तुझ्या, नौटंकी हे लोकनृत्य कोणत्या राज्यातील आहे?
उत्तर प्रदेश.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. अशा पद्धतीनं वेदिका मुळे ही आजच्या इयत्ता तिसरीतून विजयी आहे.